सामान्यपणे एखादी गाय विकत घ्यायची असेल तर किंमत साधारण चार ते दहा लाख रुपयांदरम्यान राहते. पण तुम्हाला जर आम्ही सांगितलं की एक गाय चाळीस कोटी रुपयांना विकली गेली तर तुम्हाला विश्वास बसेल का? या गायीचं भारताशी खास कनेक्शन आहे. जनावरांच्या लिलाव विश्वात हा एक नवीन रेकॉर्ड कायम झाला आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की ही गाय आंध्र प्रदेशच्या नेल्लोरमधील आहे. या गायीला वियाटिना एकोणीस एफ I ही मारा इमोविस नावाने ओळखलं जातं. ब्राझीलमध्ये एका लिलावादरम्यान या गायीला चार पूर्णांक आठ मिलियन अमेरिकन डॉलर इतकी किंमत मिळाली. भारतीय करन्सीनुसार ही किंमत चाळीस कोटी रुपये इतकी होते. आता ही जगात सगळ्यात महागडी विकली गेलेली गाय झाली आहे. ही गाय मूळची भारतातील आहे. या गायीचं नाव नेल्लोर जिल्ह्याच्या नावावरून ठेवण्यात आलं आहे. ब्राझीलमध्ये या प्रजातीच्या गायीला खूप मागणी आहे. वैज्ञानिकांनुसार ही गाय पर्यावरणाच्या हिशेबाने स्वतः बदल करते. ही प्रजाती एक हजार आठशे त्रेसष्ट मध्ये जहाजाने पहिल्यांदा ब्राझीलला पाठवण्यात आली होती. एक हजार नऊशे साठच्या दशकात आणखी काही गायी तिथे नेण्यात आल्या. ओंगोल प्रजातीच्या या गायींची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे या गायी जास्त तापमानातही राहू शकतात, कारण त्यांचं मेटाबॉलिझम चांगलं आहे. त्यांना कोणतंही इन्फेक्शन होत नाही. ब्राझीलमध्ये खूप जास्त उष्ण वातावरण असतं, त्यामुळे या गायी तिथे खूप पसंत केल्या जातात. येथील लोक या गायी पाळतात. या गायींचं ब्रीड जेनेटिकली विकसित करण्यात आलं आहे, त्यामुळे त्यांना होणारे बछडे आणखी चांगले होतील. ब्राझीलमध्ये जवळपास ऐंशी टक्के गायी या नेल्लोर गायी आहेत.